बैठक आरोग्यमंत्री आणि वैद्यकीय मंत्री यांची जर आपल्याला विशालजी मिळाली तर आपल्यासाठी ते एक यश होईल. कारण आजही DHS मध्ये काही कॅन्डिडेट म्हणतात आम्हाला डेप्युटेशन मिळते, अध्ययन रजा मिळते. महाराष्ट्र शासन हेडिंग अंडर हे दोन डिपार्टमेंट आहे आणि DMERनी अध्ययन रजा बंद केली. म्हणजे थोडक्यात 2013 पर्यंत ज्यांनी PB केलं त्यांना डेप्युटेशन दिलं आणि आता सरकार म्हणतं आम्ही तुम्हाला अध्ययन रजा देणार नाही, का तर तुमचं डेप्युटेशन होऊन गेलं. तर हे जे पहिले झालं त्यांना तरी ती मिळावी असे आपले भरपूर प्रश्न आहेत. ट्युटर संदर्भात आमच्या मित्रांनी सांगितलं जवळपास 300 जागा खाली आहेत, कुठलंही RR बनलेलं नाही, कुठलाही निर्णय नाही. वायकोळ मॅडम त्यांनी मध्ये सर्क्युलर काढलं की सिस्टर लोकांचे 1000 लोकांचे मध्ये तुमच्या हॉस्पिटलचे जे नाव आहे त्यांचे तुम्ही आम्हाला नोट डाऊन करून पाठवा संचालनालयाला. ती लिस्टचा रेफरन्स दिला त्यांनी जानेवारी 2023चा. मग DMER तुमची 2024ची यादी का नाही लावली DMERनी? त्यामध्ये रिटायर झालेले लोक आहेत, दुर्दैवी काही आजाराने गेलेले लोक आहेत, काही पुढच्या महिन्यात रिटायर होणार असे लोक आहेत आणि मग ते प्रत्येक ठिकाणी मेट्रनला कामाला लावलं. मग संचालनालयाचं जर ऑफिस आहे, एवढं सॉफ्टवेअर डेव्हलप झालेलं आहे, तर तुम्ही एक महाराष्ट्रातली यादी अद्ययावत करू शकत नाही. तर याच्यामध्ये देखील मला वाटतं आपल्या संघटनेने स्टँड घ्यावा आणि ट्रान्सपरन्सी, पारदर्शकता जपली जावी. ट्युटरचे जे RR म्हणतात, जसं विशालजींनी सांगितलं की जर गव्हर्नमेंट डेप्युटेशन शासनाने दिलं तर त्याचा काहीतरी ध्येय आणि हेतू होता की संस्थेचं नाव मोठं व्हावं, संस्थेमध्ये कुशल परिचारिका तयार व्हावं, पण त्यांनाच पहिला मान दिला पाहिजे. आणि जर तुम्ही ते पद प्रमोशनवर देताय तर प्रमोशनचा आपला नियम आहे सिनियरिटी, जे थोरात सिस्टर, वायकोळ सिस्टर यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे, पण काही.